नमस्कार, सध्या आपण आलेलो आहोत पर्वती पायथ्याच्या जनता वसाहत या एरियामध्ये आणि त्या मागे आपण बघू शकताय पुणे महानगरपालिकेचा भोंगळा कारभार पुन्हा एकदा इथे दिसून येतोय. म्हणजे कचरा साफ करण्याच्या बाबतीत पुणे महानगरपालिका पुन्हा एकदा इथे फेल झालेली दिसतीये. कचऱ्याचं व्यवस्थापन, आपण कालच एक बातमी केली होती कोंढव्याची, तिकडे पण असाच कचऱ्यांचा ढीग साठला होता. त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिकेचं झालेल्या दुर्लक्षामुळे तिथे कचरा साठून राहिला होता. तिथे नागरिक येऊन तिथे कचरा घाण करून जात होते, तरी पण कोणावरती कारवाई होत नव्हती. आणि आता इथं देखील हीच गोष्ट घडते की तुम्ही मागे बघू शकता कॅनलमध्ये ओला सुका कचरा सगळा सगळा कचरा टाकून दिलेला इथं आणि कॅनलची अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. तुम्ही आता पुलाचे पण व्हिज्युअल्स बघू शकता, पुलाची अवस्था बघा, कधीही हा पूल पडू शकतो. म्हणजे असा गंजलेला सुद्धा आहे आणि इथं त्याचे तुटलेलं पण आहे. इथं बघा तुटलेला पण आहे. एवढंच नाही तर साईडला जे रेलिंग असतात, जे नेट जाळे लावलेल्या आहेत, त्या जाळ्या देखील व्यवस्थितपणे लावलेल्या नाही. तुम्ही इथे पुढे बघू शकताय, इथे आजूबाजूच्या परिसरामध्ये व्ह्युअर्स, आजूबाजूच्या परिसरामध्ये लहान लहान मुलं पण खेळत असतात. खेळता खेळता जर एखादा लहान मुलगा इथे आला आणि ह्या जाळीला खेळून वगैरे किंवा ह्या परिसरामध्ये जर काही दुर्घटना घडली, जाळीमुळे जर हा इथं पडला गेला तर ह्या जबाबदार कोण राहणार आहे? या पुलाची अवस्था बघता असं वाटतं की लवकरात लवकर ह्या पुलाचं देखील काम पुणे महानगरपालिकेने मनावर घेतलं पाहिजे. कारण इथं बघा, इथे हे जे भगदाड पडलेलं आहे या ब्रिजला, जर इकडनं जर एखादा लहान मुलगा खेळता खेळता पडला तर जबाबदार कोण, हा मोठा प्रश्न आहे. तर आता आपण एवढी एकच अपेक्षा करू शकतो की पुणे महानगरपालिकेने लवकरात लवकर इथे लक्ष घालावं. खालचा कॅनल म्हणजे वरनं ब्रिजवरनं आपल्याला ब्रिजवरनं चांगली नदी आणि चांगला परिसर दिसणं अपेक्षित असतं, परंतु इकडनं खाली बघितलं की आपल्याला चांगला कचराच दिसतोय. म्हणजे असा व्यवस्थित पसरलेला असा वेगवेगळ्या रंगाचा कचरा आपल्याला इथं दिसतोय, जे की मुळीच चांगले दिसत नाही. या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. आणि पात्रा NewsDotz मी अंशु काशीद.